इथे मी इडलीचं पीठ ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे रात्रभर मस्त फर्मेट होईल आणि उद्या आपल्याला इडली आणि डोसे बनवायचे आहेत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात? <clears throat> I hope सगळे मजेतच असणार. सगळ्यांना शुभ सकाळ. तुम्हाला बोलली होती ना मी, आमच्या इथे शंकराच्या मंदिराचं काम चालू आहे. बघा किती सुंदर मंदिर बनवलं आहे त्या लोकांनी. आणखीन काम काही पूर्ण नाही झालेलं, काम चालूच आहे. मंदिराला बघूनच किती फ्रेश वाटतं. काल आपण इडलीचं पीठ रात्री मी वाटून घेतलेलं, तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा किती छान फर्मेट झालं आहे ते पीठ. आता आता ना मला इडली बनवून घ्यायची आहे. मस्त मस्त फुगले पीठ आणि हे बघा चारी बाजूनी किती सुंदर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त फर्मेट झाले पीठ. आता इडली आणि सांबार बनवते. तर मग आता मी इडली आणि सांबारची तयारी करून घेते. आणि काल तर मी तुम्हाला दाखवलेलंच होतं का पीठ मी फर्मेट करायला ठेवलेलं रात्री आणि मिक्सरमधून काढलं ते पण दाखवलं. तर मग चला आता मी बनवते आणि तुमच्याशी पण शेअर करते. आता मी सांबारसाठी हे बघा इथे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि हे ना माझ्याकडे छोटंसं असं कुकर आहे, मी त्याच्यामध्ये मस्त आता ही डाळ टाकलेली आहे. हे बघा आता मी हिला धुवून घेते आणि कुकरला लावून घेते. बघा इथे आता मी डाळ लावून घेतलेली आहे आणि आता मी सांबारची तयारी करून घेते आणि इडली बनवण्यासाठी. चला शिजत आलेली आहे. आता मी इडल्या लावून घेते इडली पात्रामध्ये. आणि मी सांबारसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण कट करून घेतलेलं आहे. हे बघा कांदा, हिरवी मिरची भरपूर प्रमाणामध्ये, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टमॅटो हे सगळं मी कट करून घेतलंय. आता कुकर थंड होईपर्यंत मी इडल्या लावून घेणार आहे. आणि आजचा आमचा नाश्त्याचा मेनू तर इडली आणि सांबारचा आहे, कारण चटणी जास्त कोणाला आवडत नाही. आणि संध्याकाळी मिस्टरांना जर बोलले तर मी त्यांना डोसा आणि बटाट्याची भाजी आणि सांबार त्यांना खूप आवडतं. तर मग ते ड्युटीवरून आल्यानंतर मी त्यांना ते बनवून देईन. आणि आता मी सांबार सांबारची रेसिपी पण तुमच्याशी शेअर करणार आहे, सांबारची रेसिपी पण. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. आता मी इडली लावून घेते. बघू शकता तुम्ही पीठ छान असं मस्त फर्मेट झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे.
कारण आपल्याला आता सांबारमध्ये मीठ असणारच आहे, त्याच्यामुळे मी मापामध्येच मीठ घालून घेते, म्हणजे जेवढं लागेल तेवढं. आणि इडलीला पण मीठ लागतंच. हे बघा असं छान असं मी आज पहिले फेटून घेणार आहे. हे बघा छान झालं, मस्त फर्मेंट झालेलं आहे पीठ. आता मी ह्या इडली पात्रामध्ये लावून घेते. हे बघा मस्त मी आता छान याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे आणि आता हे मी लावून घेते. आता बाकीचे पण मी असेच ह्याला तेल लावून पीठ टाकून आणि इडली पात्रामध्ये ह्याला पण लावून घेते. आणि सांबार करताना मी तुम्हाला दाखवते, अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होणारा आपला सांबार घरगुती. चल शेवटचं लावून घेते. ह्याला आता मी दहा ते पंधरा मिनटं छान इडली इडली हे होण्यासाठी ठेवून देणार आहे आणि दाखवते मी तुम्हाला इडली झाल्यावर कसं झालं ते. आता मी डाळ झाली का चेक करून घेते. बघू शकता तुम्ही डाळ किती छान झालेली आहे, घट्ट अशी मस्त मऊ शिजल्या गेली आहे छान. हे बघा चेक करते मी इडली झाली आहे का. चेक करायची असेल तर त्याच्यामध्ये ना असे टोकदार होत आहे, थोडंसं बाकी आहे. हे बघा थोडा आणखीन आपल्याला वाफू द्यायला लागेल.
आता आपल्या इडल्या तर तयार झालेल्या आहेत. आता मी सांबारची रेस सा सांबार बनवून घेते. आणि तुम्हाला इथे ला किचनच्या त्या लादीवर दिसत असेल का पिवळे डाग, आता आपण डाळ टाकली होती ना शिजत ह्याची सांबारची, तर ते शिट्टीच्या बाहेर आल्यामुळे तसे डाग दिसत आहेत. आता इथे मस्त मी तेल घालून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतंय का? हां, मी आता ह्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आणि ही एकदम सोपी पद्धत आहे. आता मी ह्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या ह्याच्यात घालून घेतलेल्या आहे. आणि आता मी ही आपली शिजलेली डाळ ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, ह्याला गॅस थोडा फास्ट करून घेते. आता आपण कांदा, भरपूर सारी कोथिंबीर आणि टमॅटो हे सगळं याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, आणि हे अगदी सोपी पद्धत आहे, खूप छान लागतं. बघा तुम्ही किती सुंदर सांबारच्या ह्याला कलर आलेला आहे डाळीला. हे बघा, तुम्हाला दिसतंय का? परफेक्ट कलर आलाय मस्त. आता मी पूर्ण सांबार झाल्यावरती तुम्हाला दाखवते.